महाविकास आघाडी असो नाही तर महायुती असो, कधी काहीतरी जनतेकडे बघा. नुसतेच हे आले नाही ते आले नाही रडत बसायचं. ते नाही आले तर नाही आले, तुमची इच्छा आहे तर तुम्ही देऊन टाका. तुमचीच इच्छा नाही असं सांगा ना, त्यांच्यावर यांच्यावर तरी कशाला ढकले का? नाही तर गावातच येऊ नको म्हणा आमच्या दारात. मराठ्याचं मतदान घ्यायला गोड लागत का? बीड जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातल्या हातातले काम बाजूला टाकून मिळेल त्या वाहनानं माझा मायबाप इकडं आलाय. सरकारनं मला घेरायचं ठरवलंय, मला उघडं पाडायचं ठरवलंय. ओबीसीच्या नेत्यांना सुद्धा मला उघडं पाडायचं घेरलंय सगळ्यांनी. माझा मायबाप समाजाला हातातले कामं टाकून मिळेल त्या वाहनानं आलाय. ना उन्हाची पर्वा केली ना पावसाची पर्वा केली. सगळ्यांच्या डोळ्यासमोर स्वतःच्या लेकरत आणि स्वतःच्या नातू इतके आता आपल्या कामाला नाही आलं, पण आपल्या नातवाच्या कामाला आरक्षण येईल. सगळ्यांच्या वेदना एकच आहे. अशी संधी पुन्हा गेली तर मराठ्यांच्या 10-10, 20-20 पिढ्या बर्बाद होणार आहेत. आपल्या बाजूला कोणी नाहीये, ना सत्ताधारी आहेत ना विरोधक आहेत. काल सरकारनं विरोधी पक्षाला बोलिलं होतं बैठकीला. बैठक होती मराठा आरक्षणाची. यांना काय रोग आला तर जायला, यांना जायला काय झालं? मराठा आरक्षण ओबीसी आरक्षणातून द्यायचं का नाही द्यायचं असं त्यांचं म्हणणं आहे बरं का. मी मीडियात ऐकलं, त्यांचं म्हणणं आहे ओबीसीतून मराठ्याला आरक्षण द्यायचं आणि ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी ती बैठक होती. मग याने जाऊन म्हणायचं ना, त्या विरोधक कोण येते महाविकास आघाडीवाले, त्या ओबीसीचं म्हणून तुम्ही लपण कोण बसले? मराठ्याचं मतदान घ्यायला गोड लागत का? तुम्ही तिथं बैठकीत जाऊन सांगायचं ते देत नाहीत. बरं बार बार नाही गेले तर नका जाऊन द्या. समजा महाविकास आघाडीवाले काँग्रेस राष्ट्रवादी कोण कोण येतं, काँग्रेस लयच काँग्रेस झाले त्यांच्या तरी रानात उगल्यासारखं कुंकड उगते. जाऊ द्या, नाही आले ते काय त्यांच्या मागं पळायचं? तुम्ही सरकार आहे, नाही कोणी आला तर नाही आला. तुमची राजकीय इच्छाशक्ती आहे ना? सरकारची राजकीय इच्छाशक्ती जर आहे तर नाही आले तर नाही आले, ते महाविकास आघाडीवाले तुम्ही देऊन टाकायचं ना. किती दिवस तुम्ही म्हणणार हे नाही आला ते नाही आला, मग ते नाही आले म्हणून काय मराठ्याला आरक्षण नाही द्यायचं का आता?
विरोधक नाही आले म्हणून तुम्हाला कारण सापडले. ते नाही आले नाही आले, हिंदू लवाड्या वगैरे इकडे नाही आले कुठे. तुम्ही द्या ना, तुम्हाला द्यायचं नाही. मला तर असा डाऊट यायला लागलाय, हे दोन्ही सारखेच आहेत. महाविकास आघाडीवाले बी महायुतीवाले बी. हे तरी तेच वाटतं अंधारातून तो आणल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतो. तुम्ही यायचं नाही म्हणत तुम्ही आले नाही, आणि ते आले की यांनी नाही यायचं. माझं तर असं म्हणणं आहे सगळ्या मराठ्याला, आपण आपले नेते जर असले कोणी त्यांना फोन लावून सांगा रे ओबीसीतून आरक्षण मागा म्हणून, नाही तर गावातच येऊ नको म्हणा आमच्या दारात. का रे बाबा, तुम्ही सगळ्यांनी मिळून का रे आमचं जीव घ्यायचं ठरवलंय? 70 वर्षापासून आम्ही तुम्हाला मोठं करून ठेवलंय. आमच्या मदतीला तुम्हाला कधी यायचं रे? कधी काय आमच्या लेकराच्या डोळ्यातले अश्रू तुम्हाला नाही का पुसायचे? आम्ही काय मागितलं तुम्हाला? फक्त आमच्या हक्काचं आरक्षण. ओबीसीत आमचं 150 वर्षापासून आरक्षण आहे, फक्त तेवढं मागितलं आम्ही. का रे तुम्हाला दोघाला बी एकमेकावर ढकलायचं? काय पाप केलं माझ्या मराठ्याने? काय चूक केली मराठ्याने तुम्हाला मोठं करून? तुमचा बाप झाला की तुमचा आजा, तुमचा आजा झाला की तुमचा नातू, आम्ही निवडून द्यायचा. ही चूक केली का आमच्या मराठ्यांनी? का आमच्या मराठ्यांच्या लेकराच्या बाजूला तुम्ही बोलत नाहीत? महाविकास आघाडी असो नाही का महायुती असो, कधी काहीतरी जनतेकडे बघा. नुसतेच हे आले नाही ते आले नाही रडत बसायचं. ते नाही आले तर नाही आले, तुमची इच्छा आहे तर तुम्ही देऊन टाका, तुमचीच इच्छा नाही असं सांगा ना. त्यांच्यावर यांच्यावर तरी कशाला ढकले का? ही जनता तुम्हाला डोक्यावर घेऊन एकदा देऊन बघा, ही आक्रोश बघा एकदा येऊन, किती भयानक विदारक परिस्थिती मराठ्यांची झाली. आमचे स्वप्न आहेत, आमच्या शेती करणारा मराठ्याला वाटतं त्याचा मुलगा नोकरी करावा, टेम्पोवर रिक्षावर असणारा मराठ्याला वाटतं माझाही मुलगा अधिकारी व्हावं, हमाली करणाऱ्या मराठ्याला वाटतंय माझ्या वाट्याला आलेलं कष्ट नको आता माझ्या लेकराला, माझा पण लेकरू अधिकारी झाला पाहिजे. एसटी वरचा ट्रक वरचा ड्रायव्हर आला वाटतंय माझंही लेकरू अधिकारी झाला पाहिजे. ऊस तोडणाऱ्या मराठ्याला, शेती करणाऱ्या मराठ्याला यांना वाटतं माझंही लेकरू किंवा माझी मुलगी अधिकारी झाली पाहिजे. देवेंद्र फडणवीस साहेबांना माझा सवाल आहे, आम्ही स्वप्न नाही बघायचे का? आमच्या हक्काचं असणारं आरक्षण तुम्हाला नाही द्यायचं का? शिंदे साहेब, तुम्हालाही सांगतो, तुम्हाला किती बळी घ्यायचे आमच्या मराठ्यांचे आणखी 350-400 पेक्षा जास्त बलिदान आमचे गेले. वेदना काय असतात तुम्हाला नाही कळायच्या. एकदा आत्महत्या झालेल्या घरात जाऊन बघा, ज्या मराठ्याच्या आमच्या भावाने बलिदान दिलाय त्याच्या घराचा फक्त एकदा उंबरा ओलांडा, त्या घरात तुम्हाला फक्त आणि फक्त काळोख आणि वेदना दिसतील. तुम्ही फुकट पैशावर जगणारे लोक, मराठ्याने दिलेल्या सत्तेच्या जीवावर जगणारे तुम्ही, तुम्हाला माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या वेदना नाही कळायच्या. माझ्या मराठ्यांचे काय हाल आहेत? घरातला कर्ता पुरुष गेला, पोराला किंवा बापाने आत्महत्या मराठा आरक्षणासाठी केली. त्याचं स्वप्न होतं माझ्या समाजाला आरक्षण मिळावं, माझा समाज मोठा व्हावा.